Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Beating Retreat. Beating Retreat हा भारताच्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचा समारोप आहे. ह्या इव्हेंटमध्ये आर्मी, एअरफोर्स आणि नेव्हीचे बँड पारंपरिक सूर घेऊन मोर्चा काढतात. हे सैन्याचा बराकी परत येण्याची चिन्हे आहेत. Beating the Retreat प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचा समारोपाची अधिकृत घोषणा करते. प्रजासत्ताक दिनानंतर दरवर्षी 29 जानेवारीला Beating the Retreat event आयोजित केला जातो. सोहळ्याचे ठिकाणी रायसीना हिल्स आणि लगते चौकानी ठिकाण विजय चौक आहे, जे राजपथाच्या शेवटी राष्ट्रपती भवनाच्या उत्तर आणि दक्षिण ब्लॉकने वेढलेले आहे. Beating the Retreat प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रमाचा समारोपी अधिकृत घोषणा करते. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.